असं म्हटलं जातं की आजच्या काळात किंवा आजच्या जगात चांगला माणूस शोधूनही सापडणं ही एक कठीण गोष्ट आहे आणि आजची कविता मला वाटतं कवीने याच अर्थाने काहीशी लिहिलेली आहे. नमस्कार, मी गिराम अश्विनी शब्दवल्ली आम्हा सोयरेमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करते. तर आपल्या मुक्तछंदातील फीचर्ड या सदरामध्ये आजची पुढची कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे पाऊस आणि कवितेचा कवी आहे मल्लिनाथ बिराजदार. तर सादर करते पाऊस. पावसात तो भिजत होता, पावसात तो भिजत होता, दुःखातून हळूच निघत होता, दुःखातून हळूच निघत होता. एकटाच जोरजोरात हसतही होता, एकटाच जोरजोरात हसत होता आणि हसता हसता डोळ्यातील अश्रू लपवत होता, आणि हसता हसता डोळ्यातील अश्रू लपवत होता. पावसात तो भिजत होता. मोकळ्या रस्त्यावर काहीतरी शोधत होता, मोकळ्या रस्त्यावर काहीतरी शोधत होता. कधी कधी वेड्यागत पळत होता. एवढ्या गर्दीत एक माणूस शोधत होता, एवढ्या गर्दीत एक माणूस शोधत होता. त्या शोधाचा रस्ता काही संपत नव्हता, मात्र त्या शोधाचा रस्ता काही संपत नव्हता. तो पावसात भिजत होता. अखेर कोणी भेटलंच नाही त्याला, अखेर कोणी भेटलाच नाही त्याला. शेजाऱ्यांनीही आज ओळखलंच नाही त्याला, शेजाऱ्यांनीही आज ओळखलंच नाही त्याला. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आलाच नाही त्याला, त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आलाच नाही त्याला. पैशानेही आज त्याच्यासोबत घेतलंच नाही त्याला, पैशानेही आज त्याला त्याच्यासोबत घेतलंच नाही त्याला. पावसात तो भिजत होता, पावसात तो भिजत होता, दुःखातून हळूच निघत होता. फक्त एक चांगला माणूस तो शोधत होता, फक्त एक चांगला माणूस तो शोधत होता. धन्यवाद. तर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करा, कॉमेंट करा, Share करा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आणि तुमच्या कविता जर अशाच आपल्या चॅनलवर सादर करायच्या असतील, शब्दवल्ली आम्हा सोयरे या चॅनलवर सादर करायच्या असतील तर त्या आम्हाला ऐकायला नक्कीच आवडतील. धन्यवाद.